काळम्मावाडी येथील दूधगंगा जलाशयात आता फक्त 21% पाणीसाठा शिल्लक आहे. त्यापैकी 16 टक्केच पाणीसाठा उपयुक्त आहे. त्यामुळे प्रत्येकानं पाणी जपून वापरणं अत्यंत गरजेचं आहे. जर पाऊस लांबलाच तर पाणी टंचाईचं संकट जिल्ह्यावर ओढवण्याची शक्यता आहे. महाराष्ट्र आणि कर्नाटक राज्याचा आंतरराज्य प्रकल्प म्हणून ओळख असलेल्या काळम्मावाडी इथल्या दूधगंगा जलाशयात आता केवळ 21% पाणीसाठा शिल्लक आहे. त्यापैकी 16 टक्केच पाणीसाठा उपयुक्त आहे, तर मृत पाणीसाठा 1.40 TMC इतका आहे. त्यामुळे यंदा पाणी टंचाईचं संकट निर्माण होऊ शकतं. यावर्षी वळीव पावसानं राधानगरी तालुक्याकडे पाठ फिरवली आहे. त्यामुळे शेती पिकांना आणि पिण्याच्या पाण्याच्या मागणीत वाढ झाली आहे. गेल्या 1.5 महिन्यात प्रचंड उष्णता असल्यानं पाण्याची मागणी वाढली आहे. शिवाय धरणातील पाण्याचं मोठ्या प्रमाणात बाष्पीभवन होतं. त्यामुळं काळम्मावाडी धरणात केवळ 3.88 TMC म्हणजे 16% इतकाच उपयुक्त पाणीसाठा शिल्लक आहे. वास्तविक धरणात मोठ्या प्रमाणात गाळही साचलाय. त्यातूनही धरणाची पाणी साठवणूक क्षमता कमी झाली आहे. सध्या धरणातून शेवटचं पाण्याचं आवर्तन होईल अशी परिस्थिती आहे. त्यामुळं प्रत्येकानं पाणी काटकसरीनं वापरणं गरजेचं आहे. B न्यूजसाठी काळम्मावाडीहून श्रीकांत जाधव.